इतकं तालुक्यामध्ये मताधिक्य नाही दिलं तेवढ्या चौक जिल्हा परिषदला आम्ही मताधिक्य दिलेलं आहे. हे आमच्या दोन पंचायत समितीमध्ये दोन्ही पंचायत समिती चांगल्या मताधिक्याने आम्ही तिकडे 3500चा लीड दिला आहे, इकडे जवळजवळ 1,500-2,000चा लीड दिला आहे. असा ह्या मतदारसंघाचा इतिहास आहे की इथे कोणी जरी कितीही आले, कितीही बालदी घेऊन आले किंवा पराती घेऊन आले तरी आमच्याकडं हा लीड काय तुटणार नाही त्यांना. तर त्यांनी कितीही प्रयत्न करून बघावा, कारण ज्या माणसाची माणसं बदलण्याची मानसिकता आहे तो आपल्या मतदारसंघामध्ये मतं बदलू शकत नाही. कारण जो माणूस माणसं बदलतो तो माणसांची मतं नाही बदलू शकत. कारण त्यांनी आत्तापर्यंत काय केलंय, पहिला नव्याचे 9 दिवस असतात, जसं त्यांनी मला उदाहरण दिलं उत्तम शेटनी की मी 8च दिवस गेलो आणि मला मान नाही दिला, मी खाली उतरलो. पण त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो मी 2 वर्ष काम केलंय. त्याच्यामुळे मला चांगलं माहिती आहे की माणसं बदलण्याची किमया कशी आहे. माणूस मारवाडी आहे, त्याला माहिती आहे व्यापार कसा करायचा, एकाकडून नाही मिळाला फायदा झाला की दुसऱ्याला घ्यायचा, दुसऱ्याकडून फायदा मिळाला की तिसऱ्याला घ्यायचा. अरे पण ती पहिली 2 घेतलेली आहेत ती आडगळीत पडलेली असतात ना, मग ती आडगळीत पडलेली असतात, त्यांचा काही उपयोग नाही होत तिकडं. मग त्यांची पण अवस्था अशी होते की मी कुठं आलो इकडं, तर ते जास्त वेळ तिकडं पण राहत नाही. कारण ज्यांनी शिवसेनेत काम केलंय ना त्याचा जीव कुठंच रमणार नाही. आणि ह्या चौक जिल्हा परिषदेमध्ये ज्यांनी काम केलंय ना त्याला शिवसेनेशिवाय त्याचा तो जगू शकत नाही. श्वास आहे शिवसेना. हा चौक जिल्हा परिषदमधल्या शिवसैनिकाचा श्वास शिवसेना आहे, त्याला कुठंच दम निघणार नाही. तो म्हणाल मला इथंच काम करायचं आहे. आणि म्हणून अशाच्या बाबतीत सरकारकडे बोलण्यापेक्षा तुम्ही कालचं उदाहरण मगाशी चांगलं आपल्या डोळ्यासमोर आहे की तो आगरी समाजाचाच मुलगा होता, तो आला, त्याची एंट्री, तो व्हिडिओ पाहिला असेल ना तुम्ही, आला काय त्याला धक्काबुक्की केले, त्याला हाकलून लावला, ढकलून लावला, सगळं केलं. पण माणूस पैशाला किती आमिषाला बळी पडतो. थोड्याच अवधीमध्ये त्याला परत घेतला, परत त्याला बाईट द्यायला लावली, परत त्याला सांगितलं नाही नाही आमदार साहेब खूप चांगले आहेत, आमदार साहेब असे करतात, आमदार साहेब तसे करतात. अरे पण तू मार खाऊन पैसे घेऊन त्याच्यानंतर तुझी बाईट बदलतो, याचा अर्थ आपण आपलं इमान विकतोय. आणि ह्या साहेब ह्या विभागामध्ये असा इमान विकणारा एक पण कार्यकर्ता नाहीये. तो झाला तर झाला म्हणेल, त्याला लढण्याची तयारी आहे, कारण असे बालदी हकलून लावण्याची तयारी घेतली शिवसैनिकाची. त्याच्यामुळे त्याला एवढं पण मोठं करू नका, तो त्याच्या कर्माने हळूहळू हळूहळू संपत चाललाय. विनाशकाले विपरीत बुद्धी ज्याला म्हणतात ती आता एक एक कार्यक्रमात आपल्याला दिसायला लागलेली आहे. जेवढे जेवढे तुमच्या उरणमध्ये जेवढे आघात होत आहेत, जेवढे जेवढे समाजामध्ये भांडणं होतात, जेवढे जेवढे आता त्या ताईवर अत्याचार झाला, त्याच्यामध्ये त्याची भूमिका कशी असायला पाहिजे होती सत्ता म्हणून. मग ज्याच्या पंखाखाली हे लोक जोर करतायत, ज्याच्या पंखाखाली हे लोक ताकद दाखवतायत, तो आपल्याला तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे फडणवीस. ज्या फडणवीसाच्या जीवावर हे लोक उड्या मारतायत, आपल्याकडे काहीच नाही आहे, सत्ता नाही आहे, पैसा नाही आहे, काही नाही आहे, आमदार नाही आहेत, खासदार नाही आहे, पण आपण केवळ तुमच्या आमच्या सगळ्याच्या एकजुटीच्या जीवावर जगतोय.
पप्पूने मगाशी केसचं सांगितलं. पप्पू, आपण त्या केसला सामोरं गेलो तो केवळ एकजुटीला गेलो, कारण तिथं आमच्याकडे काहीच नव्हतं. दबाव दोन्हीकडून होते, म्हणजे तिकडून खासदाराचा पण दबाव होता, इकडून आमदाराचा पण दबाव होता. पप्पूला खंडणीमध्ये अडकवायचा, पप्पूला तडीपार करायचा, या सगळ्या गोष्टी ठरलेल्या होत्या. पण केवळ एक मॉब दाखवून, आपली एक शिवसैनिकाची ताकद दाखवून पोलीस स्टेशनलाही आपण नमतं घ्यायला लावलं, DYSPलाही नमतं घ्यायला लावलं. ही ताकद आहे आपली. म्हणजे आपल्याला सत्ता पाहिजे असं नाही, पण सत्ता पाहिजे ती कशासाठी पाहिजे? ह्यांची मुजोरी जी चाललेली आहे आज, त्यांच्या कार्यकर्त्यांकडे कुठला नाही, कोण सदस्य नाही ग्रामपंचायतचा, कोण कुठल्या पंचायत समिती सदस्य नाही, ग्रामपंचायत सदस्य नाही, कुठलंच नाही, तरी पण त्यांच्या साध्यात साध्या कार्यकर्त्याला 25-25 लाखाची कामं दिलेली आहेत. राजन, खरं का खोटं आहे? राजनच्याच गावचं उदाहरण घ्या. म्हणजे आज ऐकायला लाज वाटते, अरे अमक्याला त्यांनी तो कार्यकर्त्याच्या का 10 मताची पण पत नसेल, पण त्याला 25 लाखाची कामं दिली. शेठ, आपले कार्यकर्ते किती कट्टर आहेत बघा, एवढं सगळं चांगलं काम करून कोणालाही काम नाहीये, पण ते बोलतात का मला काय नाही, पण केवळ साहेब तुमच्या प्रेमापोटी हे सगळं चाललंय. केवळ मनोहर शेठ आमदार व्हावेत ही एकच भूमिका सगळ्यांची आहे. कारण तुमच्या आमच्यामध्ये रमणारा माणूस, तुमच्या आमच्या हाकेला धावणारा माणूस, आपण थांब बोललो तर थांबणारा माणूस आहे. त्याला तुम्ही थांब बोलून बघा, त्याला तुम्ही फोन करून बघा, म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्याला विचारा ना, त्यांचे कार्यकर्ते 100मधले 90 कार्यकर्ते तुम्हाला सांगितले तो उद्धट उत्तर देतो, 10 कार्यकर्ते लाचार आहेत, ते म्हणतात जाऊन देव लाथ घातली चालेल, पैसे ते मिळतात. माझ्या लाथा खाऊन पैसे घ्यायचे की आपल्याला स्वाभिमानाने जगायचंय हे आपण ठरवलं पाहिजे. मग खऱ्या अर्थानं स्वाभिमान जर काय असेल तर मनोहर शेठ बरोबर काम करणं हा सगळ्यात मोठा स्वाभिमान आहे. जसं उत्तम शेठ म्हणाले की मी त्यांना कधी सोडू शकत नाही, कधी विसरू शकत नाही. तुम्हीच नाही उत्तम शेठ, आमच्यासारखे सगळेच. कारण त्यांच्या वागणुकीवरनंच तुम्हाला कळत असेल की हा आपल्यातलाच एक माणूस आहे. मग तो आमदार असताना पण मनोहर शेठ कधी वागले नाही की मग मी तुमच्यापेक्षा वेगळा आहे. आता हे आमदार नसताना सुद्धा गेली 5 वर्ष सतत ते तुमच्या संपर्कात आहेत. आता मी जवळजवळ 2 वर्ष त्यांच्याबरोबर काम करतोय, मला अनुभव आला. कुठेही काय मागायची गरज लागत नाही, कुठेही काय सांगायची गरज लागत नाही, त्यांच्यापर्यंत माणूस पोहोचला की ते त्या पद्धतीने त्यांचं काम करतात. आज सुखदुःखात तर बोलायची गरज नाही. आपण सांगितलं अमक्या गावात शेठ असाच आहे, या लगेच शेठ येतात. काय होतंय, ही माणुसकी जोडली जाते. आपल्या सुखदुःखात आल्यानंतर आपल्याला असं वाटतं की बाबा आपला इतका मोठा माणूस पण त्याला कधी हे नाहीये, तो आला आपल्याकडे बसला, आपल्यात बसला, दोन गोष्टी केल्या, आपल्याला पण बरं वाटतं. त्यांनी काय द्यायला पाहिजे असं काही आपली इच्छा नाहीये. आणि शिवसैनिक हा पैशाचा भुकेला नाहीये, शिवसैनिक हा भावनेचा भुकेला आहे, शिवसैनिक हा त्याला दिलेला मानाचा भुकेला आहे.